आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्रीची सुरुवात लवकरच होणार आहे. 3 ऑक्टोबरला घटस्थापना आहे आणि बघा, आपल्या घरामध्ये घट असोत किंवा घट नसोत तरी देखील आपल्याला आपल्या कुलदेवीचा मंगल कलश हा आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्थापन करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये मंगल कलश स्थापन केलेला नसेल देवघरामध्ये तर अवश्य तुम्ही असा मंगल कलश जो आहे आपल्या देव्हाऱ्यावर स्थापन करायचा आहे. मंगल कलश म्हणजेच आपल्या कुलदेवीचा तो आशीर्वाद असतो. आपल्या कुलदेवीची स्थापना केल्याप्रमाणे आपण हा मंगल कलश स्थापन करत असतो. तर हाच मंगल कलश कसा स्थापन करायचा, त्याला काय साहित्य लागतं, त्याचबरोबर नंतर त्या साहित्याचं काय करायचं, त्या नारळाचं काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या दिवशी नवरात्रीमध्ये आपण हा मंगल कलश स्थापन करायचा आहे. जर पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापने दिवशी आपल्याला मंगल कलश स्थापन करता आला नाही तर काय करायचं, कुठल्या दिवशी स्थापन करायचा, कोणी स्थापन करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, मंगल कलश म्हणजे मी आता तुम्हाला सांगितलं की आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपल्याला मंगल कलशाची स्थापना कुलदेवी म्हणून आपल्या देव्हाऱ्यावरती करायची असते. आणि बघा, ज्या घरामध्ये असा मंगल कलश स्थापन केलेला असतो त्या घरामध्ये नेहमी कुलदेवीचा आशीर्वाद हा असतो, कुलदेवीची कृपा त्या घरावरती होते. त्यामुळे जरी तुमच्याकडे मंगल कलश स्थापन करत नसाल तुम्ही तरी या नवरात्रीमध्ये असा मंगल कलश तुम्ही अवश्य स्थापन करा. आता यावर्षी 2024मध्ये 3 ऑक्टोबरला गुरुवारी नवरात्रीची सुरुवात होत आहे, म्हणजे घट बसत आहे. तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे हा कलश स्थापन करायचा आहे. यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश लागणार आहे. तुमच्याकडे जर तांब्याचा कलश नसेल तर तुम्ही एक तांब्याचा कलश आणून ठेवा किंवा पहिल्या दिवशी नवरात्रीच्या आणला तरी चालेल, किंवा नसेल कलश तर तुम्ही स्टीलचा तांब्या वापरू शकता, काही हरकत नाही. चांदीचा वापरायचा असेल तर चांदीचा कलश वापरू शकता, कुठलाही धातूचा तुम्ही हा कलश वापरू शकता. त्यामध्ये काय करायचं आहे, घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच पहिल्या माळे दिवशी आपल्याला त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. जी तुमची नित्याची देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि अशा प्रकारे देवघरासमोर बसून आपल्याला हा कलश स्थापन करायचा आहे. यासाठी स्वच्छ पाणी भरून घ्या. यामध्ये कलशामध्ये त्यामध्ये हळद कुंकू टाकायचं आहे, थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत, त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, एक सुपारी टाकायची आहे. त्यामध्ये 5 विड्याची पानं किंवा मग आंब्याची 5 पानं ठेवायची आहेत. त्यावरती जो नारळ आहे तो आपल्याला नवीन विकत आणायचा आहे, तो नारळ ठेवायचा आहे. शेंडी जी आहे ती आपल्याला वरच्या बाजूला करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या कलशावरती स्वस्तिक काढून हा जो कलश आहे, एक डिश घ्यायची आहे, त्यावरती तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहेत मूठभर, त्यावरती हळद कुंकू व्हायचे आणि त्यावरती आपल्याला हा कलश ठेवून आपल्या देवघराच्या सगळ्यात वरच्या पायरीवरती हा कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. आपल्या डाव्या हाताला आणि देवांच्या उजव्या हाताला आपल्याला हा मंगल कलश जो आहे तो स्थापन करायचा आहे. लक्षात घ्या, मंगल कलश स्थापन करत असताना कधीच तो फक्त असा जमिनीवर ठेवायचा नाही, तांदळाच्या किंवा गव्हाच्या राशीवरच हा मंगल कलश आपल्याला ठेवायचा आहे, तो स्थापन करायचा आहे. कलशावर तुम्ही गजरा किंवा वेणी अशा प्रकारे अर्पण करायचे आहे. नारळाला, कलशाला हळद कुंकू अक्षता देखील वरून अशा अर्पण करायच्या आहेत. आणि आपल्याला असा हा जो कलश आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापने दिवशी पहिल्या माळे दिवशी हा कलश स्थापन करायचा आहे. पहिल्या माळे दिवशी तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही नवरात्रीतल्या कुठल्याही दिवशी हा मंगल कलश स्थापन करू शकता, कुठलीही शंका मनामध्ये न घेता. किंवा मग तुम्ही पंचमीला करा, अष्टमीला करा, नवमीला करा तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता बघा, हा मंगल कलश आपल्याला किती दिवस ठेवायचा आहे, तर मंगल कलश हा आपल्याला कायमस्वरूपी आपल्या देवघरामध्ये ठेवायचा असतो. पण नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला याच्यातील पाणी वगैरे बदलायचं नाही, तो तसाच ठेवायचा आहे. जर तुम्हाला वाटलं की याच्यातील पानं मला बदलायची तर तुम्ही तेवढी बदलू शकता, पण बाकीचा कलश आपल्याला हलवायचा नाही, पाणी पण बदलायचं नाही. नवरात्र झाल्यानंतर तुम्ही याच्यातील कलशातील पाणी जे आहे ते बदलू शकता किंवा वर्षभरामध्ये तुम्ही एखाद्या गुरुवारी, शुक्रवारी, एखाद्या शुभदिनी, एखादा सण आहे त्या दिवशी याच्यातील पाणी जे आहे ते झाडांना टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर जे नाणं सुपारी आहे ती तुम्ही तीच वापरू शकता. आणि पुन्हा तुम्हाला एखाद्या शुभदिनी हा कलश जो आहे पुन्हा तिथेच आपल्या देवघरावरती ठेवायचा आहे. आणि बघा, जे तांदूळ किंवा गहू वापरलेत ते पशुपक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत, इकडे तिकडे कुठेच फेकून द्यायचे नाहीत कचऱ्यात वगैरे, किंवा मग तुम्ही झाडांना ते तिथे झाडाच्या मातीमध्ये हे तांदूळ किंवा गहू ठेवू शकता. तर अशा प्रकारे मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. आता बघा, हा मंगल कलश किती दिवस आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे, तर मंगल कलश जो असतो तो कायमस्वरूपी आपल्या देवघरामध्ये असलाच पाहिजे. आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर राहण्यासाठी, आपल्या कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये असण्यासाठी कुलदेवीचा हा मंगल कलश आपल्याला आपल्या देवघरामध्ये कायमस्वरूपी ठेवायचा असतो. पण बघा, काही कारणांमुळे जर तुम्हाला कायमस्वरूपी ठेवायचा नसेल तर फक्त नवरात्रामध्ये तरी आवर्जून तुम्ही हा मंगल कलश जो आहे तो देवघरामध्ये ठेवायचा आहे. पण मी तुम्हाला सांगेन की कायमस्वरूपी असा कलश जो आहे तो तुमच्या देव्हाऱ्यामध्ये तुम्ही ठेवायचा आहे. देव्हाऱ्यामध्ये समजा काही कारणाने जागा नसेल ठेवायला तर देव्हाऱ्याच्या शेजारी तुम्ही अशा प्रकारे एखाद्या छोट्याशा पाटावर का होईना हा मंगल कलश आवर्जून ठेवा. आणि जर तुम्ही फक्त नवरात्रीमध्येच ठेवणार असाल तर नवरात्र झाल्यानंतर हा जो नारळ आहे तर तुम्ही घरामध्ये त्याचा काहीतरी गोड नैवेद्य करून प्रसाद करून खायचा आहे. त्याचबरोबर सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं जे आहे ते तुम्ही तुमच्या देवघरामध्ये रोज पूजन करू शकता. तांदूळ जे आहेत ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. थोडेसे तांदूळ आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. आणि जर तुम्ही कायमस्वरूपी असा मंगल कलश देवघरामध्ये ठेवणार असाल तर बघा, त्यातील पाणी जे आहे ते फक्त आपल्याला वेळोवेळी बदलायचं आहे. एखाद्या शुभदिनी मंगळवार किंवा शुक्रवार तुम्ही ठरवून ठेवा, 15 दिवसाला असा याच्यातलं पाणी बदलायचं आहे तुम्हाला. आधीचं पाणी जे आहे झाडांना टाका, असं कुठेही ते फेकून देऊ नका. थोडंसं घरामध्ये शिंपडू शकता तुम्ही हे पाणी. जे तांदूळ आहेत तर ते त्यातले तांदूळ थोडेसे तुमच्या तांदळाच्या डब्यात टाका, थोडेसे पक्ष्यांना खाऊ घाला किंवा त्याची तुम्ही खीर करून खा. गोडाचा पदार्थ तुम्ही करून खाऊ शकता त्या तांदळाचं किंवा गव्हाचा. आणि नवीन पाणी भरून पुन्हा तो कलश तुम्ही तिथे स्थापन करायचा आहे. आता नारळ कधी बदलायचा बघा, समजा नारळाला कोंब आलेला आहे तर काय करायचं, तुम्ही तो नारळ तुमच्या रानामध्ये, बागेमध्ये, तो जमिनीमध्ये तुम्ही पुरायचा आहे, जेणेकरून त्याचं झाड येईल. किंवा मग तुम्ही तो नारळ जो आहे तो पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. कधी कधी काय होतं, नारळामधलं पाणी पण आटून जातं, पूर्ण संपतं त्यातलं पाणी, किंवा काही वेळा नारळ जो आहे तो खराब होऊ लागतो, वास येऊ लागतो. अशा वेळेला घाबरून जायचं नाही. तो जो नारळ आहे तो व्यवस्थित पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये, नदीमध्ये विसर्जित करा आणि पुन्हा एखाद्या शुभदिनी आपल्याला तो नारळ जो आहे नवीन आणायचा आहे. आणि आधी जरासा पाण्याखाली धरा तो आणि अशा पद्धतीने तो नारळ जो आहे थोडासा ओला करून थोडंसं पाणी शिंपडून त्यावरती नंतर अशा प्रकारे कलशामध्ये ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने नारळ तुम्ही बदलू शकता. या नवरात्रीमध्ये एखादी वेणी, गजरा किंवा फूल आवर्जून या कलशावर ठेवा.
तर बघा, अशा पद्धतीने नक्की मंगल कलशाची स्थापना देवघरामध्ये करा. अत्यंत शुभ असतं हे. कुठलीही शंका मनामध्ये न ठेवता मंगल कलशाची स्थापना प्रत्येकाने देवघरामध्ये करायची आहे. तुमच्याकडे घट असू द्यात किंवा नसू द्यात, काहीही शंका न घेता तुम्ही असा हा मंगल कलश स्थापन करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना मंगल कलशाची स्थापना नवरात्रीमध्ये कशी करायची हे कळेल आणि अनेक प्रश्नांची उत्तरे त्यांना मिळतील.